तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या 17व्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची काय महत्वपूर्ण अपडेट आलेली आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उदाहरणार्थ नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार आणि त्याचसोबत लाडक्या ताईंनो नोव्हेंबरच्या हप्त्याला आता विलंब झालेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणी आता अशी मागणी करत आहे की नोव्हेंबरच्या हप्त्यासोबतच डिसेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रित यावा. तर लाडक्या ताईंनो काय सविस्तर माहिती आहे आणि काय महत्वपूर्ण अपडेट आहे, काय सविस्तर माहिती आहे समोर आपण अगदी थोड्याशा व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो सर्वात महत्वाचा विषय म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार. अपेक्षित होतं की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो नोव्हेंबरच्याच शेवटच्या आठवड्यात मिळेल, पण तसं काहीही घडलेलं नाही. लाडक्या ताईंनो नोव्हेंबरच्या हप्त्याचा GR यायला सुद्धा डिसेंबरची 8 तारीख लागली. डिसेंबरच्या 8 तारखेला GR आला, पण अजूनपर्यंत वितरणासंबंधित कसलीही माहिती समोर आलेली नाही. आज GR येऊन 5 दिवस झाले. लाडक्या ताईंनो सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आचारसंहितेमुळे तुमचा हप्ता लांबणीवर गेल्याची माहिती समोर येत. 21 डिसेंबरला आचारसंहिता ही समाप्त होणार आहे, त्यानंतर तुमच्या वितरणाचा मार्ग हा मोकळा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. काही प्रसार माध्यमांवर आता अशी बातमी समोर येत आहे की तुम्हाला 2 हप्ते आता एकत्रितपणे मिळू शकते. तर लाडक्या ताईंनो 2 हप्ते जर तुम्हाला एकत्रितपणे मिळत असेल तर ते कधी मिळेल आणि 2 हप्ते मिळण्याचे काही चान्स आहे का हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडक्या ताईंनो नोव्हेंबरच्या हप्त्याचा GR 8 तारखेला प्रसिद्ध करण्यात आला आणि त्यानंतर वितरणासंबंधित कसलीही माहिती समोर आलेली नाही. पण लाडक्या ताईंनो जर डिसेंबरचा हप्ता सुद्धा नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत एकत्रितपणे 3000 रुपये यायचे असेल तर त्याचा GR आज उद्या येणं अपेक्षित आहे. लाडक्या ताईंनो आज उद्या जर डिसेंबरच्या हप्त्या संदर्भातला GR आला तर तुम्हाला नक्कीच 2 हप्ते एकत्रितपणे मिळणार आहे. पण लाडक्या ताईंनो सध्या सर्वात महत्वाचा प्रश्न आहे तो नोव्हेंबरच्या हप्त्याचा. नोव्हेंबरचा हप्ता हा अजूनपर्यंत जमा करण्यात आलेला नाही. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे ह्या तरी ट्विटरवरून ट्विट करून वितरणासंबंधित लाडक्या बहिणींना काहीतरी माहिती देतील अशी आशा होती, पण काल नाही आज नाही, आज लगातार 6 दिवस झाले तरी पण कसलीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी ह्या चिंतेत पडल्या आहे. त्यांना नोव्हेंबरच्या हप्त्याची अगदी आतुरता लागलेली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्याची त्या आतुरतेने वाट पाहत आहे. तर लाडक्या ताईंनो नोव्हेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर कधी जमा होईल या संदर्भात आपल्याकडे एका विश्वसनीय सूत्राने दिलेली माहिती आहे. तर लाडक्या ताईंनो तुमचा जो नोव्हेंबरचा हप्ता आहे, आता प्रसार माध्यम असो, दैनिक वर्तमानपत्र असो की युट्यूब चॅनल असो, सर्व ठिकाणी एकच बातमी ट्रेंड करत आहे की 2 हप्ते येणार, पण कधी येणार? डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात. लाडक्या ताईंनो, जरी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या वितरणासंदर्भात राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी ट्विट करून आज उद्या जरी तुम्हाला वितरणासंदर्भात घोषणा केली तरी सुद्धा तुमचं जे वितरण आहे ते आता 21 तारखेच्या नंतर म्हणजे 20-22 तारखेला मंत्रिमंडळाची एक बैठक असणार असल्याची बातमी समोर येत आहे आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा तुमच्या वितरणाचा निर्णय होईल. 2 हप्ते एकत्रित द्यायचे का हे सुद्धा त्या बैठकीमध्ये निर्णय होणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, 23-24 तारखेच्या नंतरच तुमचं वितरण सुरू होणार, म्हणजेच डिसेंबरचा शेवटचा आठवडा तुम्हाला आता येणार आहे. त्यामुळे लाडक्या ताईंनो, तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित पाहिजे असेल, सर्व महिलांनी एक मताने आवाज उठवायला पाहिजे. आणि लाडक्या ताईंनो, त्यासोबतच जानेवारीचा महिना सुद्धा निवडणुकीचाच असणार आहे, त्यामुळे जानेवारीच्या महिन्यात सुद्धा तुम्हाला पैसे यायला अडचण हे निर्माण होणारच आहे. लाडक्या ताईंनो, आता एक गोष्ट क्लिअर झाली की तुम्हाला या हप्त्याला उशीर होण्याचं मेन कारण म्हणजे चालू असलेली आचारसंहिता आणि या निवडणुकीच्या दरम्यान तुम्हाला या हप्त्याला उशीर झालेला आहे आणि तुमचा जो हप्ता आहे तो आता डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला 100% तुमच्या खात्यावर जमा होईल. आणि लाडक्या ताईंनो, 31 डिसेंबर पर्यंत तुम्हाला केवायसी करून घेणे आवश्यक आहे. 31 डिसेंबरच्या नंतर तुम्हाला केवायसी करता येणार नाही. ज्या महिला पात्र असतील त्या महिलांनी जरी केवायसी केली नाही तरी त्यांना आता यानंतरचा लाभ मिळणे बंद होईल. त्यामुळे नक्कीच केवायसी करून घ्या. आणि ज्या महिलांची केवायसी पहिले चांगल्या रीतीने यशस्वीरित्या सक्सेस झाली असेल तर तुम्हाला केवायसी करायची गरज नाही. ज्या महिलांना वडील नाही, पती नाही, अशा महिलांनी केवायसी नक्की करून घ्या, कारण त्यांच्यासाठी ऑप्शन तयार करून देण्यात आलेला आहे. तुमचे डॉक्युमेंट अंगणवाडी सेविकेकडे सुद्धा नेऊन द्यायचे आहे. लाडक्या ताईंनो, नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता हा एकत्रित येईल का किंवा नोव्हेंबरचा हप्ता हा एक जरी येत असेल तो कोणत्या तारखेला येईल या संबंधी जशी काही नवीन माहिती येईल किंवा नोव्हेंबरचा हप्ता जमा झाल्याचा जसा पहिला मेसेज येईल, सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असते. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरची व्हिडिओ. जय महाराष्ट्र.